केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वतीने सोळा मार्चला देशभरात लोकसभा निवडणुका जाहीर करण्यात आल्या आहेत. निवडणूक जाहीर होताच सर्व देशभरात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. ही आदर्श आचारसंहिता योग्य रीतीने पाळली जावी यासाठी जिल्हा पातळीवर जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्यामार्फत देखरेख सुरू असते व नियमानुसार हे बंधनकारक देखील आहे. मात्र मुंबई उपनगरात निवडणूक आयोगाच्या सर्व नियमांना केराची टोपली दाखवली जात असल्याचे पाहायला मिळत आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आचारसंहितेच्या कालावधीत राजकीय पक्ष आणि लोकसभा निवडणूक उमेदवारांची रॅली, प्रचारसभा, बैठका घेताना आचारसंहिता भंग होत आहे का याची माहिती घेण्यासाठी प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ छायाचित्रीकरण करणे नियमाने बंधनकारक करण्यात आले आहे. याशिवाय आचारसंहिता कालावधीत पैशांचे गैरव्यवहार होऊ नये आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा भाग म्हणून गस्ती पथके आणि स्थिर तपासणी पथकांकडून वाहनांची तपासणी देखील सुरू असते. त्यावेळी देखील पथकाकडून केलेल्या कारवाईचे सर्व व्हिडिओ छायाचित्रीकरण करणे बंधनकारक आहे. मात्र मुंबई उपनगर जिल्ह्यात व्हिडिओ छायाचित्रीकरण करणाऱ्यांकडून हे नियम पायदळी तुडवले जात असल्याचे निदर्शनास आले आहे. अपुरे कॅमेरा प्रतिनिधी आणि आवश्यक यंत्रसामुग्री यांचा अभाव असल्याने मुंबई उपनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या सभा, रॅली तसेच घरगुती मतदान प्रक्रियेचे व्हिडिओ छायाचित्रीकरण देखील काढण्यात आले नसल्याचे आढळून आले आहे. याशिवाय धक्कादायक बाब म्हणजे मुंबई उपनगर जिल्ह्यातील पंच्याऐंशी वर्षांपेक्षा अधिक आणि चाळीस टक्क्यांपेक्षा अधिक दिव्यांग मतदारांना केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार गृहमतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यानुसार इथल्या दोन हजार सातशे अठ्ठावीस मतदारांनी गृहमतदानाचा पर्याय निवडला होता. या मतदानाचे व्हिडिओ छायाचित्रीकरण देखील झाले नसल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे या मतदान प्रक्रियेत काही गडबड झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. दरम्यान कोट्यावधी रुपये खर्च करून मुंबई उपनगर जिल्हा कार्यक्षेत्रात निवडणूक आचारसंहिता देखरेखीसाठी व्हिडिओ छायाचित्रीकरण करण्याचे काम खासगी कंपनीला देण्यात आले आहे. मात्र या कंपनीकडून अल्पवयीन मुलांकडून व्हिडिओ छायाचित्रीकरण केले जात असल्याचे पुरावे देखील उमेदवार आणि नागरिकांनी आमच्या प्रतिनिधींना दिले आहेत. विशेष म्हणजे सदरहू कंपनीला आचारसंहिता कामकाज व्हिडिओ छायाचित्रीकरण प्रकरणी कामात बेजबाबदारपणा दाखवल्याचा ठपका ठेवून दोन वेळा नोटीस बजावण्यात आली आहे. मात्र तरी देखील ठेकेदार कंपनी अत्यंत महत्त्वाचे हे काम योग्य पद्धतीने करत नसून केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशाची पायमल्ली करीत आहे. त्यामुळे मुंबई उपनगर जिल्हा निवडणूक अधिकारी बेजबाबदारपणे काम करणाऱ्या कंपनीकडे कानाडोळा का करत आहेत असा सवाल आता यानिमित्त उपस्थित केला जात आहे. कामात हलगर्जीपणा दाखवत असताना पण केवळ दोन नोटीस देण्यात आल्या आहेत. महत्त्वाचे काम आहे. आयोगाच्या नियमांचे पालन होत नाही. अल्पवयीन मुले वापरतात. अपुरी यंत्रणा आहे. सर्व प्रभागात शूटिंग करत नाहीत. महत्त्वाचं म्हणजे होम वोटिंगचं सर्व शूटिंग उपलब्ध नाही. कारवाई का केली जात नाही?
मी एक सामान्य नागरिक आहे आणि ह्या ज्या लोकसभेच्या निवडणुका आहेत त्या मी फार जवळून पाहिलेल्या आहेत. परंतु ह्या वेळेला त्या निवडणुकीचं का जे काय यंत्रणा चालू आहे त्या जास्त करून उपनगरामध्ये, ज्या उपनगरात मी राहतो त्या उपनगरामध्ये ज्या रॅलीज निघत आहेत त्या रॅलीजमध्ये व्हिडिओ शूटिंगवाला दिसत नाही आणि ज्या ज्या ठिकाणी ते व्हिडिओ शूटिंगवाले दिसत आहेत ते सगळे अल्पवयीन मुलं दिसत आहेत. सोळा सतरा वर्षाच्या मुलांमध्ये कॅमेरे हातात देऊन हे शूटिंग केलं जातं. नक्की ही लोकसभेची निवडणूक आहे की जिल्हा परिषदेची आहे, इतपत प्रश्न पडावा. निवडणूक आयोग ह्या सर्वांकडे गांभीर्याने बघणार आहे का आणि जे कोण हे व्हिडिओ शूटिंग करतायत त्यांच्यावर कारवाई करणार आहे का, हा मोठा प्रश्न आहे. आणि मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जर अशा पद्धतीने यंत्रणा राबवत असेल तर मग गाव पातळीवर कशा पद्धतीने निवडणूक पार पडल्या असतील, हा मोठा प्रश्न आम्हाला पडलेला आहे.
ये जो आजकल जो रैलियां जो निकल रही है, नेताओं की जो रैली निकल रही है, उसमें ज़्यादातर देखा गया है कि छोटे छोटे बच्चे वीडियो शूटिंग करते हैं। तो मुझे गवर्नमेंट से ये पूछना है कि ये कहाँ तक सही है? अगर आपको आपने उनको मान्यता दी है तो मेरे हिसाब से तो गलत है। ये आप इसका जवाब दीजिए मुझे।
काय मतदान करायचं आणि कोणाला करायचं हेच मला काही सुचेना. पण मला गव्हर्नमेंटला एक प्रश्न विचारायचा आहे, करून पूर्वी जे शूटिंगवाले असायचे प्रचा प्र प्रत्येक प्र प्रचार करताना, तर हल्ली ते दिसत नाही आहे शूटिंगवाले. तर ह्याच्या मागे कुठल्या पॉलिटिशियनचा हात आहे की कुठल्या गव्हर्नमेंटचा हात आहे, हे मला गव्हर्नमेंटला प्रश्न आहे. तर मला गव्हर्नमेंट हे प्रश्नाचं उत्तर देईल का?
Bureau report, Mumbai, Kalambhumi news.